तुमच्या पायाला. माझं वंदन तुमच्या पायाला आहे. पायाची माती एवढी का चांगली असेल बरं? जिथं बघा तिथं, तिकडे बघा की हनुमान चालिसामध्ये श्री गुरु चरण सरोज किंवा चरण धरिता ब्रह्म लागे हातामध्ये, त्याच्याही पलीकड जली आवडी पाय धुतले शिरी पल्लवी चरण पुसले पद अंगुष्ठा लावी लोचना पैसलो गुरु चरण पूजना. चरणाचं महत्व एवढं का सांगितलं असेल बघा. चरण आपल्याला जवळ आहेत, चरणाकडूनच डोक्याकडे जावं लागते. आता पायजवळ कस काय म्हणत असताल? आपल्या बाळक्रीडेमध्ये आपण ऐकू ना, एक जण तोंड बघायला गेलं दत्तात्रय प्रभूचं, एक जण पाय बघायला गेलं. पाय कुठं होतं, तोंड कुठं होतं, त्याचा लेखाजोखा आपल्याकडे आहे, तो विषय पदामध्ये बघू. पण त्या चरणाची महती वर्णन करत असताना कवी म्हणतो, मुळारबीच्या तुझ्या पायाचा दीन दयाळा. येतो येतो. तू दिनाचा दयाळू आहेस आणि भक्ताचा कृपाळू आहेस. विचार करा, या जगामध्ये राज्य पद सुख संपत्ती धन लक्ष्मी देऊ शक्ती परी न चुके अधोगती तुमचे कृपेवे. भजन परमार्थ भक्ती करण्याचं एकच कारण आहे. काय महाराज, काय? ही वेळ आमच्यावर पुन्हा कधी येऊ नये. ही वेळ काय लई चांगली आहे म्हणाल्या काय? आपण आले ऐकले, 12 गावचं पाणी पिऊन आलंय. आता तरी पाणी पाहिजे ना, पिऊन आल्यावर तरी तिच्या तोंडात नाका तोंडात पाणी घालायची ताकद आपल्यात राहावं.
या 12 जणांच्या तोंडात पाणी माती घालून घालून वरून पाणी टाकून आपल्याला पलीकडे जावं लागते. या 12 गावच्या. मी काय म्हणतो बघा, याच्यापासून जर दुःखाची घडी जात असे कशी मज युगाप्रमाणे आता तुझं वाचोनी कोण सोडविन मज दुःखार नवी बुडता म्हणले. ही दुःखाची वेळ आहे. इथं सुख नाही महाराज. तू देव सुखाचा सागर आहेस, प्रेमाचा आगर आहेस. या न्यायाने हे जग सगळं दुःखानं भरून गेलंय. एक तुझं या जगातून तुझं नाम जर बाजूला केलं तर सुख नावाची वस्तू जगात कुठेच नाही महाराज. काय काय बघा, पैसा आतला धन संपत्ती हे केवळ आपल्या वापरायच्या गोष्टी होता, याच्याकडून सुख मिळेल अशी अपेक्षा करू नका. हे संपत्ती आहे पैसा बाजीराव पाटील, हे फक्त वापरायचं होय, वापरून टाकून द्यायचं. देवानं अशा काही गोष्टी केल्यात आपल्यासाठी म्हणून तरी बरं आहे. आपल्याला काही घेऊन जाता येईना एवढं बरं केलंय. जमा करून घेऊन जायची सोय ठेवली असली तर ज्याचं त्याचं जेवढं मिळेल तेवढं जमा करावं, गठोडं बांधून घेऊन जावं. दोन पर्याय आपल्या समोर आहेत महाराज. एक, मिळालेलं वाटून जा, नाही तर इथं ठेवून जा. जेवढं आहे ना तुकोबारायाने आहे तेवढं वाटून टाकलं महाराज. वाटलं की नाही? नको धनवंत नको कलावंत म्हणणारे आमचे खुशालबन महाराजाचा अभंग आहे. काहीच नको, धन नको, मान नको, तुझी कला नको, या सगळ्या गोष्टी मला कुठं खड्ड्यात नेऊन टाकतात. माधवराव पाटील, भजन आज फक्त समाजासाठी होय. हा, एका माणसाकडे सोन्याची ईट होती. सोन्याची ईट घेऊन ते पिढ्यान पिढ्या मामा त्याच्या आज्या पणाज्यापासून त्याच्या इथं सोन्याची ईट होती. त्याचा आज्या मेला ईट तशीच होती, त्याचा पंजा मेला ईट अजून तशीच आहे, त्याचा बापही मेला, आता याच्या हातात ईट आहे. त्यानं काय केला, ईट पुरून ठेवला आणि रोज यायचं आठवड्यातून प्रत्येक रविवारी रोज सकाळी आंघोळ करायचं, ईट काढून बघायची, झाकून ठेवून अजून आपापलं काम करायचं. 8 दिवसाला एक बार ईट काढायची, उकरायची, इटेला बघायचं, झाकून ठेवायचं, हायगड्या माहिती समाधान, झाकून ठेवायचं, आपापलं काम करायचं. एका दिवशी गंमत काय झाली, एका रविवारी यानं उकरून बघायला तर ईट चोरीला गेली. ईट गेली की हो. आता धाय मोकून रडालाय, ऊर बडू बडू गेलाय आणि पोलीस स्टेशन मध्ये आला, साहेब मला म्हणजे ईट चोरीला गेली. तुझी ईट कशी होती? सोन्याची होती हो म्हणला, सोन्याची ईट चोरीला गेली. मग कशी होती, तू काय करत गेलास? काही नाही म्हणला, माझ्या आज्या पणाज्यापासून चालत आलेली ही परंपरा माझ्याकडे आली म्हणला, हे धन दौलत, आणि ती तशीच सांभाळून ठेवलो मी, रोज पुरून ठेवायचं आणि 8 दिवसाला एक बार रविवार आला की उघडून बघायचं, झाकून.
आपापलं काम करायचं. उद्या ये म्हणलं पोलीसवाल्या. पोलीसवाला काय म्हणलं, उद्या ये म्हणला, तो ईट देतो म्हणला गवसून. दुसऱ्या दिवशी गेलं महाराज. दुसऱ्या दिवशी आल्यावर साहेब माझी वीट काय कसली होती तुझी वीट? सोन्याची होती हो म्हणला. कस करत गेलास? रोज 8 दिवसातून एक बार रविवार आला की सकाळी आंघोळ करायचं आणि उकरून बघायचं, अजून बघलं की माती झाकून आपापलं काम 8 दिवस करीत गेलो म्हणला. काहीच नाही म्हणला. हे घे म्हणला ईट धोंड्याची. त्या साहेबांना हे धोंड्याची ईट त्याच्या हातात दिली. हे घे म्हणला. अहो हे माझी नव मला ईट, तुझी नव कशावर? म्हणजे सोन्याची होती. अरे तुला काय करायची, सोन्याची राहो की धोंड्याची राहो, तू काय करत गेलास? हिलाही नेऊन पुरून ठेव म्हणला. पुढलं कळालं की रे? रविवार आलं की उकरून बघत जाय आणि अजून झाकून ठेवून 8 दिवस काम करीत जाय. धन संपत्ती पैसा आदला हे केवळ याच्याकडून आम्हाला सुख प्राप्ती नाही, हे आम्हाला किती दुःख देतात, पण जन्ममरणावर मात करणारी भक्ती, मात करणारा देव आमच्या हाताला लागलाय का एवढं शोधा महाराज. माझ्या गोपाळवाडी येथील माझ्या भजनातील झालबाज टाळकरी दत्तभक्त परायण आदरणीय आमचे गुरुबंधू विजयरावजी रावसाहेब बामणे गोपाळवाडीकर यांच्याकडून फोर व्हीलरचे चालक आणि मालक 51 रुपयाची भेट पाठवल्या. भेटीबद्दल आभारी आहे, धन्यवाद. श्री संत बाळगिर महाराज भजनी मंडळ बोजे गोपाळवाडी डोणगाव या भजनातील ज्या माणसाने खूप कमी दिवसामध्ये काही माणसं कीर्ती करून जातात, माझ्यासाठी एक मित्र सख्खा भाऊ, एक प्रसंग होता भजनाचा, बायावरी करायचा. त्या पिरियडमध्ये प्रत्येक बाईला फोन यावं, आज संध्याकाळी भजन असलं की सकाळी फोन करावं, दादा भिवू नको मी आलो म्हणून. मुंबईहून आमच्या किवळ्याच्या भजनासाठी नको नको त्या ठिकाणी ज्यांनी उपस्थिती लावली महाराज, एवढं भजनावर आणि माझ्यावर प्रेम करणारा, माझा एका सख्या भावासारखं प्रेम करणारा एक व्यक्तिमत्व कैवल्यवासी सुनीलरावजी व्यंकटरावजी नवघरे यांच्या स्मरणार्थ दत्तभक्त परायण गोविंदरावजी व्यंकटरावजी नवघरे यांच्याकडून 21 रुपयाची भेट व तसेच त्याच भजनातील प्रमुख दत्तभक्त परायण परज्ञानाचे गाणं अभ्यासू आमचे गुरुबंधू देवीदास मारुतरावजी कवळे 51 रुपयाची भेट. त्याच भजनातील मारुती पांडुरंग गायकवाड 21 रुपयाची भेट. शिवाजी विश्वंभर बामणे 21 रुपयाची भेट. संजय विश्वंभर बामणे 21 रुपयाची भेट. दामाजी बालाजी गायकवाड जनावरांचे होलसेल व्यापारी होते आपल्या परिसरामध्ये, म्हणली तशी म्हैस म्हणला तसा बैल ज्यांच्याकडे मिळते, 51 रुपयाची भेट. दत्तभक्त परायण कैलास माधवरावजी बामणे 21 रुपयाची सप्रेम भेट पाठवल्या. भेटीबद्दल आभारी आहे, धन्यवाद. दीन दयाळा बसला.
येतो होतो. चार सहासी बनासी. माझ्या जवळ येथील ज्या गावाचं नाव ऐकल्याच्या नंतर ज्या माणसाची प्रतिमा आपल्या समोर उभं राहते, काही काही गावं त्या गावाचं प्रतिनिधित्व करत असताना काही माणसं संपून गेली महाराज, पण आपल्या गावासाठी त्यांनी आपली खूप पराकाष्ठा घेतली. विचार करा, ज्या माणसाने वारकरी संप्रदायामध्ये असा भजन्या होणे नाही म्हणण्यासारखा शब्द एक बाजूला ठेवून गेले. गेले दिगंबर ईश्वर विभूतीवर. काही माणसं येतात, स्वतःसाठी जगतात, पण काही माणसं दुसऱ्यासाठी जगून जातात. काही काही माणसं जाण्यातून काही त्यांचा जो संदेश या समाजासाठी असतो, त्यापैकी निश्चित हरिभक्त परायण कैलासवासी शिवाजीराव पाटील लखे जवळेकर यांच्या स्मरणार्थ. पाठीमागून वाची चाल म्हणल्या का? हा, मला वाचवा म्हणले वाटलं. खवा, खीस, खोबर, कॉफी, पतंजली. आता बकळे आहे सगळं. उपस्थित आदरणीय नागोराव पाटील माळेगावे, बाजीराव पाटील शिंदे, लक्ष्मण पाटील निर्मळे, माझ्या धनज बुद्रुक येथील सर्व गुरुभक्तांकडून व तसेच माझ्या कृष्णूर येथील दिलीप पाटील जाधव यांच्याकडून 101 रुपयाची भेट पाठवल्या, भेटीबद्दल आभारी आहे. व तसेच माझ्या देगाव येथून श्री हनुमान भजनी मंडळ देगाव या भजनीमातील माधवराव पाटील मोरे देगावकर हरिभक्त परायण तालुका नायगाव यांच्याकडून 51 रुपयाची सप्रेम भेट पाठवल्या, भेटीबद्दल आभारी आहोत. धन्यवाद. नईम शबीर शेख मेंढकेकर, मेंढका येथून आमचे स्नेही मित्र नईम यांकडून 21 रुपयाची भेट पाठवल्या, भेटीबद्दल आभारी.